नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे हॉटेल दरबारचे थाटात उद्घाटन, अनेकांनी लावली हजेरी. आज दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 5 वाजता हॉटेल दरबारचे थाटात उद्घाटन झाले. आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस येथे उद्घाटनानिमित्त आतिकभाई महाराष्ट्रवाले यांना शुभेच्छा देण्याकरिता जिल्ह्यासह दिग्रस तालुक्यातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी भाजपाचे यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, खरेदी विक्री संघ दिग्रसचे अध्यक्ष संजय दुद्दलवार, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याकचे उपाध्यक्ष इरफान कुंदन, तहसीलदार मयूर राऊत, डॉक्टर विवेक भास्करवार, प्रमोद बनगिनवार, विक्रम अटल, ओमप्रकाश मोदानी, अफजलबेग मिर्झा, जयश्री राठोड तिवरंग, जावेद मोहम्मद अली दारव्हा, वहीद अहमद दारव्हा, सय्यर समित पुसद यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली.